शेतकरी मित्रांनो नमस्कार. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कारण ह्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे पॉईंट ह्या सांग व्हिडिओमध्ये सांगणार आहे आपण. तर सध्या Mahadbt वर शेतकऱ्यांची ठिबक सिंचन या घटकासाठी निवड झाली आहे. तर त्यांना मुख्य करून दोन कागदपत्रे अपलोड करायचे आहेत, ते म्हणजे हमीपत्र आणि सूक्ष्म सिंचनचं दरपत्रक. त्यातलं आपण बघू हमीपत्र तुम्ही अगदी एका मिनिटामध्ये तयार करू शकता. तर ते आपण कशा पद्धतीने तयार करणार ते आपण पाहायचं आहे. तर त्या त्यासाठी काय करायचं, आपल्याला गुगलवर जायचं आणि त्या ठिकाणी आपल्याला चॅट जी पी टी असं टाकायचं आहे. बघा, चॅट जी पी टी ह्याचं ह्या पद्धतीने आपण टाकलं त्या ठिकाणी. तर चॅट जी पी टी आपण ओपन करायचं आहे. Introducing chat G P T यावर क्लिक करायचं आपल्याला. त्यानंतर try chat G P T यावर क्लिक करायचं आपल्याला आणि आस्क एनिथिंग ह्यामध्ये ते आपल्याला काही एक माहिती, आपली बेसिक माहिती भरायची आहे, ती आपण भरू या ठिकाणी. आधी मी लँग्वेज मराठी करतो. ह्या ठिकाणी आपण माहिती, शेतकऱ्याचे नाव डायरेक्ट आपण भरू, रामभाऊ जनार्दन पवार, मुक्काम पोस्ट कंदर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकवीस एकोणचाळीस झिरो पाच, आधार नंबर एकावन्न सत्त्याण्णव अठरा पंधरा बावीस शेहेचाळीस. यावर आम्हाला ठिबक सिंचन चे हमीपत्र बनवून द्या. तर अशा पद्धतीचा मजकूर आपल्याला टाकायचा आहे आणि या ठिकाणी जी ॲरो दिला आहे वरच्या बाजूला त्यावर आपण क्लिक करणार. तर बघा, अगदी एका मिनिटामध्ये तुमचं हे ॲटोमॅटिक तुमचं हमीपत्र तयार होईल. बा प्रति संबंधित अधीक्षक अभियंता म्हणलं या ठिकाणी. ह्या ठिकाणी आपण काय करू शकतो, इथलं कृषी विभागात टाकायचं आपल्याला, त्या ठिकाणी आपण बदलू शकतो की तालुका कृषी अधिकारी कार्यालय करमाळा महोदय, मी खाली सही करणारा करणारी काही पूर्ण माहिती आलं आपला. मी माझ्या शेतात ठिबक सिंचन प्रणाली बसवण्याची योजना आखली आहे. शासनासाठी केलेला अर्ज मी खालीप्रमाणे हमी देत आहे. यंत्रणा शेतात बसवल्यानंतर ती वापरत ठेवीन. मी ठिबक सिंचन बसवल्यानंतर यंत्राचा गैरवापर अथवा विक्री करणार नाही. योजनेच्या अटी शर्ती मला मान्य आहेत.
यंत्र वाचल्या बसविल्यापासून कोणत्याही अनुचित प्रकार झाल्यास शासन निर्णयानुसार कारवाई पात्र राहील. माझ्याकडून वर नमूद केलेली माहिती खरी व अचूक आहे, तरी खोटे आढळल्यास शासनाच्या अटी व शर्तीप्रमाणे निर्णय मला मान्य असेल. आपलं विश्वासू हस्ताक्षर राहील त्याचं, म्हणजे सही राहील त्याची, त्याचं नाव आणि हे अशा पद्धतीने तुम्हाला बनवून देईन. तुम्हाला जर पी डी एफ पाहिजे असेल किंवा वर्ड पाहिजे असेल, ह्या ठिकाणी डायरेक्ट फक्त तुम्हाला सांगायचं वर्ड फाईल, ते तुम्ही वर्ड लिहिलं तर तुम्हाला ते वर्डमध्ये बनवून देतील. अशा पद्धतीने आपल्याला तुम्ही हमीपत्र ह्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड ऑप्शन बी खाली असेल, खाली ह्या ठिकाणी जी ॲरो बांधलेला आहे ह्यावर तुम्ही क्लिक केलं तर डाउनलोडसुद्धा हे तुम्हाला पाहता पाहता येईल. ह्या ठिकाणी जर पाहिलं आपण, ह्याच्या आधी आपण सकाळी तयार केलं होतं बा हमीपत्र, हे अशा पद्धतीनेच केलं होतं. बा हे संबंधित कृषी अधिकारी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. बा हे पूर्ण हे माहिती आली ते सर्व ठिबक सिंचनाची, अशा पद्धतीने सगळं माहिती येते बरोबर. तर आपण बघू आता, आपण बघितलं हमीपत्र कशा पद्धतीने बनवायचं. आता आपण काय बघायचं आहे, सूक्ष्म सिंचन दरपत्रक. सूक्ष्म सिंचन दरपत्रक या ठिकाणी आधी काय आपल्याला माहिती भरायची, आपलं पीक भरायचं आहे, पीक केळी, आपण किती अंतरावर ड्रीप हातणार ती एक माहिती आपण ज्या अर्जामध्ये असते ती भरायची आपल्याला. अंतर एक पॉईंट सहा इंटू झिरो पॉईंट सहा झिरो पॉईंट सहा तुम्ही जी अर्जामध्ये दिलेले आहे ते ठिकाणी टाकायचं आपल्याला. आणि क्षेत्र आपला एक एकरासाठी पाहिजे, क्षेत्र आपल्याला टाकले चाळीस पॉईंट चाळीस हेक्टर. यावर ठिबक सिंचनचे दरपत्रक बनवा. तुम्ही जर त्याला एक्सेलमध्ये सांगितलं तर एक्सेलमध्ये बनवून देतील, आपण फक्त एवढंच म्हणलं की आता बघ कशा पद्धतीने दरपत्रक बनवतात ते. बाय पूर्णपणे आपल्याला हे त्यांनी बनवून दिलं दरपत्रक. ह्या ठिकाणी पूर्ण त्याची प्रमाण किती लागते, दर किती आणि एकूण किंमत किती अशी टोटल तुम्हाला खाली एकूण किंमत एकोणतीस हजार दोनशे हे तुम्हाला एक जनरली सामान्यपणे कोटेशन पद्धतीने बनवून दिले ते. सरासरी दर त्यांनी दिले खाली एकोणतीस हजार ते बत्तीस हजार प्रति एक एक एकर, म्हणजे पॉईंट चार हेक्टर म्हणजेच एक एकर. ही किंमत अंदाजे आहे. यामध्ये स्थानिक बाजारभाव, कंपनी नळाच्या लांबी फरक ह्या शेताच्या रचनेनुसार थोडाफार फरक असू शकतो. तर अनुदान किती सांगितले सगळं, एस सी एस टीसाठी सत्तर टक्केपर्यंत आहे, इतरांसाठी पंचेचाळीस ते पंचावन्न टक्केपर्यंत आहे. म्हणजेच तुमच्या एकोणतीस हजार ते तेरा हजार पर्यंत अनुदान मिळू शकते. त्यांनी सांगितले, जर तुम्हाला याची पी डी एफ पाहिजे असेल, दरपत्रक हवे असेल तर मी तुम्हाला तयार करून देऊ शकतो. कृपया पी डी एफ पाहिजे का वर्ड? तुम्ही सांगितलं पी डी एफ पाहिजे किंवा वर्ड फाईल म्हणलं तर ते आपलं वर्ड फाईल नुसतं वर्ड लिहिलं आपण तर ते वर्ड फाईल आपल्याला बनवून देतील. या ठिकाणी थोडा वेळ लागतो त्यांना. तर अशा पद्धतीने तुम्हाला सगळं ते बनवून मिळते. पण माझं एक सजेशन आहे, जर हे दरपत्रक त्या कृषी सहाय्यकांना विचारावे, हे जर चालले तर तुम्ही ते अपलोड करू शकता. बघा, या ठिकाणी पी डी एफ फाईल त्यांनी दिली बनवून आपल्याला. ठिबक सिंचन दरपत्रक केळी पॉईंट चार सेक्टर, ह्यावर तुम्ही क्लिक करून हे डाउनलोड करू शकता तुम्ही. या ठिकाणी डाउनलोड फाईल होती, ही जर फाईल आपण ओपन केली वर्डमधनं, या ठिकाणी असं हे तुमचं दरपत्रसुद्धा तयार होऊन येते अचानक. तर तुम्ही हे सुद्धा अपलोड करू शकता. त्यासाठी तुम्हाला आता कृषी सहाय्यकांना भेटून हे तुम्हाला विचारावं लागेल, हे चालेल असेल तर ते अपलोड करता येईल तुम्हाला. तर तुमचे दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या, एक हमीपत्र आणि दुसरं सूक्ष्मसिंचनाचे दरपत्रक. ह्या व्हिडिओ आपण पूर्णपणे तुमचं क्लिअर केलं आहे ती समस्या. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओतली माहिती जर आवडली असेल तर इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनल नवीन आला असेल तर सबस्क्राईब बटन यावर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.